हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय पावसाळा स्पेशल मिनी समोसा. मिनी समोसा करण्यासाठी मोठ्या साईजचे दोन बॉईल बटाटे घेतले, ते आपण सालं काढून एकदम छोटे छोटे असे कुस करून घेतलेले आहे. आता आपल्याला समोस्यासाठी डो तयार करायचा आहे. त्यासाठी मी एक कप गव्हाचं पीठ आणि दोन टेबलस्पून एवढा आपण बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा ओवा आणि थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालतो आहे आणि थंड्याच तेलाचा यामध्ये आपण मोहन घालणार आहे. मोहन ऑलमोस्ट मी दोन टेबलस्पून एवढं घातलेलं आहे. आता हे सगळं जिन्नस टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मोहन व्यवस्थित सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मूठ वळली पाहिजे इतपत आपण यामध्ये मोहन घातलेलं आहे. आता आपण पोळ्या किंवा चपात्या करतो त्यापेक्षा थोडा घट्ट गोळा आपण याचा मळून घेणार आहे. मी मिनी समोसा कणकीचे करतो आहे, त्यामुळे थोडे हेल्दी होतील. आजकाल बरेच जण मैद्याचे पदार्थ अवॉइड करतात, त्यामुळे असे ऑप्शन मिळाले की जरा बरं पडतं. बघू शकताय थोडासा घट्टसर आपण डो भिजवून घेतलेला आहे. आता आपण समोस्यासाठी भाजी तयार करतोय. त्यासाठी मी दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण फोडणीसाठी जिरं आणि मोहरी घातलेली आहे. समोस्याची भाजी खूप तेलकट करायची नाही, त्यामुळे अगदी बेताचंच मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची याची भरड करून घेतलेली आहे, ती आपण तेलात टाकून छान परतवून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. त्यानंतर सात आठ काजूचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, ते टाकून घेणार आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकता. त्यानंतर क्रश केलेले थोडेसे धने घातलेले आहे, थोडीशी सोप घातलेली आहे. आता हे सगळं टाकून आपण पुन्हा व्यवस्थित परतवून घेणार आहे. आता आपण सुके मसाले घालतो आहे, थोडीशी हळद, त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे आपण, आमचूर पावडर आणि सगळ्यात शेवटात आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आलं, लसूण आणि सुके मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतल्या गेलेले आहे. आता यामध्ये आपण जो कुस्करून ठेवलेला बटाटा आहे तो घालणार आहे. बटाटा टाकूनही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ भाजी. बघू शकताय आपली समोस्याची भाजी रेडी झालेली आहे. दोन मिनिटात आपण फक्त वाफ आणून घेणार आहे. हे मिनी समोसे करायला एकदम सोपे आहे, झटपट होऊन जातात. बटाटा आपल्या घरी बरेचदा उकडलेला असतो, तेव्हा तुम्ही हे ट्राय करून बघा. कणीकणी रवा पटकन घट्टसर मळून तुम्ही हे समोसे बनवू शकता. समोस्याची भाजी आपली थंड होत आहे तोपर्यंत आपला हा डो पण एकदम छान मुरलेला आहे, बघू शकताय. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याचे मी दोन पोर्शन करते आहे. दोन मोठ्या मोठ्या पोळ्या लाटून घेणार आहे मी आणि त्यामध्ये छोटे छोटे समोसे करायचे आहे आपल्याला. बघू शकताय मी डायरेक्ट प्लॅटफॉर्मवरच पोळी लाटून घेते आहे. खूप पातळ किंवा खूप जाड अशी पोळी लाटायची नाही आहे, पराठ्यापेक्षा थोडीशी पातळ आपण ही पोळी लाटून घेणार आहे.
बघू शकताय आपली पोळी लाटून तयार आहे. आता या पोळीचे आपण आठ ट्रायंगलमध्ये कट करून घेतलेले आहे. सगळ्या भागांवर आपण थोडी थोडी भाजी ठेवून घेणार आहे. बघू शकताय एकदम छान असे दिसतात आहे आपले समोस्याचे ट्रायंगल. आता एक समोसा मी करून दाखवते. सगळ्या साईडला आपण पाणी लावून घेतलेलं आहे. शेवटचे दोन्ही कॉर्नर एकत्र करायचे आणि पक्के दाबून घ्यायचे. त्यानंतर भाजी थोडीशी आतमध्ये ढकलून समोरचा पोर्शन मागे घेऊन जायचा आणि मागे तो व्यवस्थित प्रेस करायचा. त्यानंतर दोन्ही साईड व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या की आपला छोटासा मिनी समोसा तयार होतो. एकदम झटपट असे हे समोसे बनवून तयार होतात. मी तुम्हाला अजून एक समोसा बनवून दाखवते. एक समोसा करताना मात्र पूर्ण साईडने आपण पाणी लावून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित चिपकतील. बघू शकताय मागचे दोन्ही काठं घेऊन व्यवस्थित प्रेस करून घेतले आहे. त्यानंतर हा समोरचा पोर्शन मागे नेऊन तो पण व्यवस्थित चिटकवून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही साईड आपण पुन्हा व्यवस्थित पॅक करून घेत आहे. एकदम झटपट असा आपला हा मिनी समोसा तयार झालेला आहे. आता हे सगळे समोसे असेच बनवून ते आपण तळून घेणार आहे. मी कढईमध्ये आधीच तेल तापायला ठेवलं होतं. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम टू लो फ्लेमवर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे समोसे तळणार आहे. समोसे तळायला थोडा वेळ लागतो, पण ते लो फ्लेमवर तळले तरच छान क्रिस्पी होतात. मधून मधून आपण समोसे हलवत राहणार आहे, म्हणजे सगळ्या साईडने आपला समोसा एकदम छान तळला जाईल. समोसे तळताना नेहमी तेल थोडं जास्त टाकायचं, म्हणजे पूर्ण समोसा तेलामध्ये डुबला पाहिजे, तेव्हाच तो छान तळला जातो. बघू शकताय छान रंग आलेला आहे, एकदम छान क्रिस्पी आपले समोसे होणार आहे. समोसे छान तळल्या गेलेले आहे, मी काढून घेते आहे. बघू शकताय तुम्ही एकदम छान परफेक्ट असा रंग आला आहे. समोसा बघून तर अजिबातच वाटत नाही की हा कणकीचा समोसा आहे. तसेच मी बाकीचे पण समोसे तळून घेणार आहे. हे मिनी समोसा अजिबात ऑइली पण होत नाही, खूप छान बनतात. असेच आपण बाकीचे समोसे तळून घेणार आहे. हे समोसे तुम्ही मिरचीच्या ताकासोबत, सॉससोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत कशाही सोबत सर्व करू शकता. समोसा फोडून दाखवते, एकदम क्रिस्पी असा आपला हा मिनी समोसा तयार आहे. या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.